वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. कोरेगाव भीमा येथील विजय स्तंभाला अभिवादन करण्यासाठी उसळला जनसागर. सातपूर नाशिक येथील कार्यरत असलेल्या भारतीय बौद्ध महासभा सातपूर शहर शाखेतर्फे नगरातील भीम अनुयायी तसेच महिला संघ आणि येथील असलेले समता सैनिक यांच्या सहकार्याने या भागातून दरवर्षी भीमा कोरेगाव येथे अभिवादनासाठी अनेक भीम अनुयायी येत असतात. तरी याही वर्षी मोठ्या संख्येने भीम अनुयायी, समता सैनिक आणि महिला येथून अभिवादन करण्यासाठी आले आहेत. या ठिकाणी समता सैनिक यांच्या मार्गदर्शनाखाली मानवंदना देऊन येथील कार्यक्रमाचे आयोजन केले जात असते. तसेच येथे मोठ्या संख्येने जनसागर आणि कार्यक्रम शांततेत पार पाडला जावा यासाठी येथे मोठ्या संख्येने पोलीस प्रशासन सुद्धा उपस्थित असते. तसेच PMT कडून सुद्धा मोठ्या प्रमाणात बसेस उपलब्ध होत असतात. त्याही अगदी भीम अनुयायी यांना मोफत प्रवास करण्यासाठी एक मोठी मदत होत असते. समता सैनिक संजय भोसले, रामचंद्र ताठे, राजू गायकवाड, धनंजय वानखेडे, महादू गायकवाड, चंद्रकांत भोळे, सुरेश पालवे, लक्ष्मण मगर, सुनील जाधव तसेच महिला सैनिक हे सुद्धा उपस्थित राहून त्यांनीही आपल्या विजय स्तंभाला अभिवादन केले. असा उपक्रम दरवर्षी राबवला जात असतो. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रामचंद्र ताठे, भीमा कोरेगाव.
TV.
सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
गुरुजी, आपलं नाव काय?
संजय भोसले.
हा, आपण किती वर्षापासून या
या ठिकाणी मी भारतीय बौद्ध
शौर्य स्तंभाला भेट देता? तर भेट देण्याचा नेमका उद्देश काय असतोय आपला?
आता बऱ्याच वर्षापासून आम्ही भारतीय बौद्ध महासभा सातपूर शहराच्या वतीने आमचे या सैनिक या ठिकाणी भीमा कोरेगावला याला सलामी देण्यासाठी इथे येत असतात. त्या ठिकाणी परेड पण घेतली जाते. आमचे जे सैनिक असतात त्यांची परेड घेतली जाते. त्याच्यानंतर जे इथं वेळू गाव आहे तिथं हा, वढू बुद्रुक जे गाव आहे तिथं संभाजी महाराजांची समाधी आहे.
वढू बुद्रुक.
त्या ठिकाणी औरंगजेबाने संभाजी महाराजांचे तुकडे काढून फेकून दिले होते आणि तेच तुकडे त्या ठिकाणी कोण गायकवाड?
गणपत महार.
गणपत महाराणी ते स्वतःच्या गोळा केले आणि स्वतःच्या जागेवर त्या ठिकाणी समाधी बांधलेली आहे. ह्या आम्ही दरवर्षी या ठिकाणी येत असतो.
अच्छा.
तर हे जे आपलं पर्यटन येत असतं, हे कुठून कुठपर्यंत असतं?
आपण हे पर्यटन सातपूर शहरामधून भारतीय बौद्ध महासभा संभाजीनगरमधून इकडे या ठिकाणी भीमा कोरेगावला येत असतात.
आपल्या किती बस असतात?
आता या ठिकाणी आपल्या 7 बस आणलेल्या आहेत. त्या 7 बस आपण फ्रीमध्ये सोडत असतो, कोणत्याही प्रकारचे चार्जेस घेत नाही. अशा पद्धतीने आमचे भीमा कोरेगाव दरवर्षाला आमचे भारतीय बौद्ध महासभा व समता सैनिक दल येत राहतात.
धन्यवाद गुरुजी. वंदे महाराष्ट्र TV मीडियामध्ये आपण बहुमोलाची माहिती दिल्याबद्दल आपले वंदे महाराष्ट्र TV मीडियाच्या माध्यमामधून आभार व्यक्त करतोय.
जय भीम.
जय भीम.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.